नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्ष यांची आघाडी आता जाहीर झालेली आहे. आघाडीचा निर्णय या तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी मुंबईत बसून जाहीर केलेला आहे शिवालयातून. तो निर्णय महाराष्ट्रातल्या आघाडीत सहभागी असणारे हे तीन प्रमुख पक्ष, समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष आणि इतर मित्र पक्ष जसे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया आज आपल्याशी पाठिंबा दिलेला आहे, असे काही घटक पक्ष या सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. हा निर्णय घेतल्यानंतर निर्णयाची छाननी करण्याचा अधिकार चर्चेच्या आधी असतो. आता चर्चा पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळं आपल्याला आपल्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय प्रभावीपणाने अंमलात आणण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आज या ठिकाणी जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते एकत्रित आले आहेत. नितीन बानुगडे पाटील सातारचे तिथून मुद्दामून या मेळाव्यासाठी आलेले आहेत. आता महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या समोर आता चंद्रहार पाटील पैलवान हे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. आपल्या सर्वांना हे माहिती आहे की या जिल्ह्यात एकास एक लढत झाली तर या जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचा पराभव होऊ शकतो. एकापेक्षा जास्त उमेदवार उभे राहिले तर पराभव यशापर्यंत पोचणं हे विरोधी बाजूला थोडंसं अवघड होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून सर्वांनी बराच विचार विनिमय केला. शेवटी ही एका दिवसात ठरलेली प्रक्रिया नाही आहे. गेले दोन अडीच महिने ही प्रक्रिया चालू होती.
महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांचं ज्यावेळी वाटप होतं त्यावेळी एका दिवसात नाही, ते हळूहळू होत गेलं. प्रत्येक मतदारसंघाची साधक बाधक चर्चा करून हे निर्णय घेण्यात आले. पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच जागांची चर्चा करताना आता काही निर्णय झालेले आहेत आणि म्हणून त्याविषयी आता मागं जाऊन चर्चा करणं हे जरा अडचणीचं आणि अवघड काम आहे. चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी म्हणून महाराष्ट्रात दोनदा त्यांनी मोठ्या कुस्त्या मारलेल्या आहेत. त्यामुळे शिवसेनेने आपल्या वतीनं असा मल्ल उतरवलेला आहे जो कधीही कुस्तीमध्ये फायनलमध्ये कधी पराभूत झालेला नाही. त्यामुळं एक नवा चेहरा आहे. आमचे सगळे जुने चेहरे बघून बघून जिल्ह्यातली जनता कंटाळली असेल, म्हणून आता नवा चेहरा शिवसेनेने पुढे आणण्याचा एक निर्णय, धाडसी निर्णय घेतलेला आहे. हा शिवसेनेचा निर्णय आहे आणि या निर्णयात एका नव्या चेहऱ्याला संधी देण्याचा प्रयत्न झालेला आहे. कुठलीही राजकीय बॅकग्राऊंड नाही, त्यांच्या घरातलं कोणी यापूर्वी राजकारणात नाही आहे, त्यांच्यावर टीका करण्यासारखे काही मुद्दे असतील असं मला वाटत नाही. चेहरा राजबिंड आहे, तब्येतही बऱ्यापैकी चांगली आहे आणि कुस्ती धरायचा नाद करायचा नाही अशी शरीर प्रकृती आहे. त्यामुळं आता लढाईला सुरुवात शिंदे सरकार झालेली आहे. आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाची कमिटमेंट शिवसेनेला आणि काँग्रेसला जिथं जिथं महाराष्ट्रात आघाडीचा निर्णय होईल तिथं तिथं आम्ही आघाडीचं काम करणार. ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची कमिटमेंट आहे. आपल्या कोणत्याही कार्यकर्त्याने इकडं तिकडं न करता, कोणाचे संबंध असोत नसोत, आपलं कर्तव्य आपला पक्ष टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी आपली विश्वासार्हता जास्त महत्त्वाची आहे आणि त्यासाठी आपण ठामपणाने महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे त्याच्या मागं उभं राहण्याचं काम केलं पाहिजे. आज लोक बऱ्याच वेळेला नवे निर्णय चर पचनी पडत नाहीत, वेळ जातो थोडासा, आठ दिवस चार दिवस मागं पुढं होतं. पण या महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे ते नितीन बानुगडे पाटील साहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. ही लढाई कुणाची आहे? ही लढाई जनतेच्या, भारतीय जनता पक्षाच्या विरोधी महाराष्ट्रातल्या जनतेची, देशातल्या जनतेची आहे. इलेक्ट्रल बॉन्डचा घोटाळा जगातला मोठा आहे, ज्याचा त्यांनी उल्लेख केला. या देशातल्या बँकांनी धनिकांना दिलेल्या कंपन्यांच्या सवलती बघितल्या तर पंचवीस लाख कोटीपर्यंतच्या आहेत. तुमच्या खिशातनं जी एस टी साडे अठरा टक्के जातो.
पन्नास हजार रुपयाचं तुम्ही घर चालवत असाल तर नऊ हजार रुपये जी एस टी तुमचा कपातून जातो, कर आपण सरकारच्या तिजोरीत भरतो आणि मग एक्केचाळीस हजार रुपयाचं घर खर्च करतो. तुमच्या अंगावरच्या चपलेपासून टोपीपर्यंत, साडीपासून शर्टापर्यंत, टी शर्टापासून पॅन्टपर्यंत तुम्ही जे जे खरेदी करतात त्याच्यात सरकार भागीदार आहे, सरकारला कर भरावा लागतो. जगाच्या पाठी जेव्हा जेव्हा देशात कोणत्या जी एस टीची आकारणी आलेली आहे, जी एस टीचा कायदा आलेला आहे, त्याचा अनुभव आल्यानंतर त्या देशातल्या सरकारला बदलण्याचा निर्णय त्या देशातल्या सरकारांनी केले, जनतेने केलेला आहे. मागच्या चार वर्षामध्ये भारतात जी एस टीचा अनुभव आलेला आहे. या देशात सगळ्या जी एस टीमुळे शेतकरी भरडला गेलाय, सामान्य माणूस, मध्यमवर्गीय, झोपडीतला माणूस, श्रीमंत माणूस, सगळ्यांचा भरड भरडला गेलेला आहे. आणि म्हणून या देशात व्यापाऱ्यांना देखील त्या जी एस टीचा त्रास होतो. सांगलीतल्या प्रत्येक व्यापाऱ्यांना जाऊन विचारा, आज व्यापाऱ्यांना जर कोणी माल सप्लाय केला आणि त्या व्यापाऱ्याने सप्लायरला पैसे पंचेचाळीस दिवसात दिले नाहीत, दहा लाखाचा माल गणपती पेठेत एखाद्या दुकानदाराने आणून भरला आणि दहा लाखाचा मालाला जर पेमेंट आपण नाही केलं आणि त्याला सांगितलं सगळा माल विकल्यावर तुला पैसे देतो, तेवढी उधारी दे, तर त्या दहा लाखावर इन्कम टॅक्स बसवायचा नवा कायदा सरकारने केलेला आहे. तुम्हाला रोज एस एम एस येतात, त्या एस एम एसवर अठरा रुपये दर महिन्याला तुम्ही बँकांना भरता, बारा महिने तुम्ही बँकांना सर्व्हिस चार्ज देत बसता. क्रेडिट कार्डवर पैसे दिले तर त्याच्यावर दोन टक्के टॅक्स तुम्हाला बसतो. तुमच्या खिशातनं जेवढं काढता येईल तेवढं काढायची व्यवस्था भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. कोण खासदार होणार आहे फार महत्वाचं आता राहिलेलं नाही. कोणाची उमेदवारी आणि कोणाची नाही हा विशेष महत्वाचा विषय नाही आहे. महत्वाचा विषय आहे भारतीय जनता पक्षाला फसवून हरवण्यासाठी ही जी फसवणूक या देशातल्या जनतेची झाली आहे त्याला उत्तर देण्यासाठी महाविकास आघाडीने संघटितपणाने चंद्रहार पाटलांना आपल्या सर्वांच्या समोर उभा केलेला आहे. आपण ठामपणाने झालेला निर्णय राबवला तर मला खात्री आहे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये तीस पस्तीस पेक्षा जास्त खासदार निवडून येतील, त्यात चंद्रहार पाटील निवडून आलेले दिसतील. एवढी आपल्या सगळ्यांची एकत्रित ताकद आहे.
आता शिवसेनेची ताकद या जिल्ह्यात किती, राष्ट्रवादीची किती, काँग्रेसची किती. ताजुद्दीन तांबोळी साहेब दुसऱ्या जिल्ह्यात दुसऱ्या पक्षांच्या ताकदी कमी आहेत, पण त्यांना उमेदवार दिलेल्या आहेत, दिलेल्या नाही तसं नाहीत. शेवटी हे महाराष्ट्राचं कॉम्बिनेशन जमवण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्यामुळे आपण सगळ्यांनी समजूतदारपणा घेतला पाहिजे. शेवटी ही लोकसभेची निवडणूक शेवटची निवडणूक नाही आहे, उद्या विधानसभा आहे. विधानसभेतही हे तिन्ही पक्ष हातात हात घालून काम केलं तर सत्ता मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला भविष्यकाळात महाराष्ट्र ताब्यात घ्यायचा असेल तर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने हातात हात घातला पाहिजे. तो कधीही सोडता कामा नये. आपले व्यक्तिगत ला राग, लोभ, बाकीचे प्रश्न याला मार्ग आपले श्रेष्ठी काढतील, त्यांचा नकार नाहीये. काँग्रेसच्या श्रेष्ठींचाही या प्रश्नाकडे बघण्याचा एक चांगला दृष्टिकोन आहे. त्यामुळे काँग्रेस श्रेष्ठी असतील, उद्धवजी असतील, शरद पवार साहेब असतील, हे प्रत्येकाच्या भवितव्यात त्याच्या ताकदीप्रमाणे त्यांना न्याय देण्याचं काम करतील, त्याची चिंता करायची गरज नाही. पण ही निवडणूक आता आम्ही लढली नाही तर आम्हाला काही प्रश्न तयार होतील असा गैरसमज शरद लाड करण्याची गरज नाही आहे. बराच काळ असतो, त्या काळाच्या ओघात अनेक गोष्टी होत असतात, पण या देशातल्या संघर्षामध्ये आपण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ठामपणाने एकत्रित राहिलो, हा इतिहास तयार केला तर त्या इतिहासाची फळं देखील आपल्याला भविष्यात मिळतील असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही. मी अर्ज काढण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत माझा विश्वास आहे. अर्ज काढायचा शेवटचा दिवस चंद्रहार पाटील असतो की नाही, त्या दिवसापर्यंत सगळ्यांशी गोड बोलून विश्वासात घेऊन जेवढं जमेल तेवढंच मार्ग काढण्याचा प्रयत्न कर. राजकारण हे मार्ग काढण्याचा मार्ग आहे. राजकारणात थोडा संयम लागतो, सगळ्यांना विश्वासात घेण्यासाठी प्रक्रिया लागते. त्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून आपल्याबरोबर आघाडी कशी वाढेल आणि भक्कमपणाने आपण कसा उभा राहू याचा प्रयत्न आपण करूया. आज आपण सगळ्यांनी खरं म्हणजे कामाला सुरुवात करण्यासाठी हा मेळावा बोलवलेला होता. नितीन बानुगडे पाटील तिकडं का आले तर त्यांना वाटलं की आम्ही सगळे काँग्रेसपासून सगळे आम्ही एकत्रित येऊ आणि आपण कामाला सुरुवात करू. थोडीशी अडचण झालेली आहे, आपल्याला त्याची माहिती आहे, मी त्याच्यावर जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. पण मला विश्वास आहे की त्याही गोष्टी पुढच्या चार सहा दिवसात होतील. काँग्रेस पक्ष एक मोठा पक्ष आहे, आपल्याला त्याचाही सन्मान केला पाहिजे. ते एखाद्या प्रश्नात आपले शत्रू लगेच झाले असं समजण्याची कुणी गरज नाही. आपण सगळ्यांना बरोबर घेऊन संयमाने पुढची पावलं टाकायचा प्रयत्न करू. मला नेहमी आठवतं ते निवडणुकीचा काउंटिंगचा दिवस आठवून आपण काम करायचं असतं. काउंटिंगच्या दिवशी निर्णय आपल्या बाजूने यायचा असेल तर त्यासाठी जे जे आधी करावं लागतं ते सगळं तांबोळी साहेब करायला पाहिजे हे तुम्ही आम्ही अनेक वर्षापासून करत आलोय. आणि म्हणून कुठल्याही पक्षाबद्दल काही बोलू नका, वेळ अजून गेलेली नाही. खाजगीत काय पाहिजे ते समजावून सांगा. पण एकदा लढाई सुरू झाली अर्ज मागे काढून घेतल्यावर तर मग काय जे काय होईल ते मैदान मोकळंच आहे मग सगळ्यांना. पण आज संयम सोडू नका. आज संयमाने सगळ्यांशी वागून सगळ्यांना एकत्रित करून काय मार्ग काढता येतो हे बघूया. आमचे जतचे होर्तीकर आले आहेत, मनसूर खतीब आले आहेत, आमचे सरकार शिंदे सरकार आले आहेत, रमेश पाटील आले आहेत, आमचे बसवराज पाटलाचे चिरंजीव आले आहेत. जतून बरीच लोक आज उत्सुकतेने आलेली आहेत. हे आमच्या पक्षातली जत तालुक्यातले मान्यवर नेते आहेत. आमचे बाकीच्या तासगाव तालुक्यात ताईंच्या बरोबर अनेक कार्यकर्ते आले आहेत. कवठे मंकाळचे अनेक कार्यकर्ते आमच्या सगरे वहिनींच्या बरोबर आलेले आहेत. सांगली मिरजेचे नगरसेवक आणि बाकीचे सगळे मान्यवर आहेत. आमचे राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष पण विराज नाईक या ठिकाणी आहेत. युवकांच्यापैकी काही लोक आलेली आहेत. हळूहळू चांगल्या पद्धतीने ही निवडणूक करू. मी कोल्हापूरची अतिशय संघटितपणानं चालू असणारी निवडणूक बघितली. हातकणंगल्याला देखील शिवसेनेचे सत्यजित पाटील विजयी होतील एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद त्या भागातली लोकं त्यांना देत आहेत. आज सातारचा अर्ज नितीन बानुगडे पाटील साहेब आणि मी भरून आलो. उत्स्फूर्त म्हणजे रस्ता जिथं दिसेल तिथंपर्यंत लोकांची गर्दी होती आणि लोक पवारसाहेब पूर्ण भर उन्हात अडीच तीन तास त्या ट्रकवर उभे राहून सगळ्यांना सगळ्यांना हात करत त्या रॅलीमधून जात होते. हजारो लोक एकत्रित का येतात? कारण लोकांचा राग आहे. या सरकारला बदलायचंय राज्यातल्या आणि देशातल्या, ही मानसिकता महाराष्ट्रातल्या जनतेची आता तयार झाली आहे. दोन दोन पक्ष फोडणाऱ्यांना योग्य धडा शिकवला पाहिजे ही लोकांच्या मनातली इच्छा आहे. या राज्यात जो राजकीय व्यभिचार झाला त्याला उत्तर दिलं पाहिजे, त्याच्याशिवाय राज्य पुन्हा रुळावर येत नाही, ही मानसिकता महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या जनतेच्या भावना लक्षात घेऊन भूमिका घेतली पाहिजे. आपली भूमिका वेगळी आणि जनतेच्या या भावनांची भूमिका वेगळी असेल तर गल्लत होईल. महाराष्ट्रात जनतेला राज्य आणि केंद्र सरकार बदलायचं असेल तर त्या भूमिका एकत्रित एकसंघपणाने लोकांच्या समोर मांडायचं काम भविष्यकाळात आपण करू. चंद्रहार पाटील, तुम्ही मिरज तालुका झालाय, जत तालुका झालाय, आणखीन पुढचे काही तालुके तुमचा दौरा आहे, सगळीकडे तुम्ही फिरा आणि सगळ्यांना विश्वासात घ्या. निवडणूक अर्ज भरण्याचा दिवस तुमचा जो काही निश्चित किती तारीख ठरली आहे, अर्ज कधी भरणार? एकोणीस तारखेला अर्ज भरल्यानंतर लगेच दोन दिवसानं का तीन दिवसानं विड्रॉल येतं. तिथंपर्यंत आपण तुमचं काम सांगा, तुमच्या पक्षाचं महत्त्व सांगा. अगदी उद्धवजी ज्यावेळी येतील त्यावेळी उद्धवजींचं एक प्रभावी भाषण मिरजेला स्वतः येऊन त्यांनी केलं. शेवटी काही गोष्टी या लढाई सुरू झाल्यावर बाहेर काढायची असते, आधी काढायची नसते. त्यामुळं शेवटपर्यंत संधी द्यायची प्रत्येकाला, ती संधी आपण देऊया. आज तुम्हा सगळ्यांना एकत्रित केले कारण तुम्ही आता कामाला लागा. मग ते अर्ज काढून घेतल्यावर आपण काम करायचं असा गैरसमज करून घेऊ नका. तुम्हाला काम सुरूच करायचंय. काम सुरू करायला आजपासून सुरुवात करा, पण जे आपल्यात येऊ शकलेले नाहीत त्यांना समजावण्यासाठी मी हे अर्ज काढण्याच्या मुदतीचा उल्लेख केला. आणि म्हणून तुम्ही नाही तुम्ही म्हणाल आता काय, आता आज किती तारीख आहे? आज पंधरा तारीख आहे, अर्ज भरणार एकोणीसला, मग बावीस तेवीसला काम सुरू, असं नाही. तुम्ही कामाला लागा. उमेदवार ज्या ज्या तालुक्यात येतील त्यांना फिरवायची सुरुवात करा. तुमच्यासाठी तारीख आजपासून सुरू झाली. नितीन बानुगडेंचं भाषण ऐकल्यानंतर तुमचा ट्रिगर जो चा सुटलेला आहे तो आता थांबता कामा नये. तुम्ही तुमच्या कामाला लागा. देश पातळीवर, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर नेत्यांच्या चर्चा काय होतील त्यातनं तो प्रश्न सुटेल अशी मला विश्वास आहे. पण आपण आता कामाला सुरुवात करून प्रभावीपणाने मशाल घराघरात पोचवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करा. मशाल हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचं नवं चिन्ह आहे, नवं मिळालेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्याकडून पक्ष फोडण्याचा, पक्ष पळवून नेण्याचं काम झालं. पवार साहेबांच्याकडून देखील पक्ष काढून घेण्याचं, चिन्ह काढून घेण्याचं काम झालं. म्हणून आता मशाल, तुतारी आणि हात हे तीन चिन्ह महाराष्ट्रातल्या जनतेने निवडलेली आहेत. त्याच्या मागं तुमचा आशीर्वाद या मतदारसंघात मशालीच्यासाठी द्या आणि त्यासाठी कामाला सुरुवात करावी. वरवर प्रचार होऊ नये, घरापर्यंत प्रचार व्हावा. कारण हे विसरू नका की भारतीय जनता पक्षाने प्रत्येक मोबाईलवर दहा दहा पंधरा पंधरा वेळा मेसेज पाठवले आहेत. तुला घर मिळालं, तुला संडास मिळालं, तुला शाळा मिळाली, तुला कपडे मिळाले का, तुला साडी आली का, रेशनमध्ये धान्य आलं का. मग ते आलं म्हटलं की पुढचे चार शंभर प्रश्न पुढे खाली पुढे तयार होतात आणि ते प्रश्नाची उत्तरं आपण देत बसतो. तसं माणसाला शेवटचा प्रश्न, शेवटचा सल्ला येतो. आणि ह्या सगळ्यासाठी मोदी साहेबांना आणि भारतीय जनता पक्षाला मत द्या. त्यामुळं आपण रस्त्यावर आणि त्यांचा प्रचार टी व्हीत आणि मोबाईलवर जर झाला तर ते जास्त जवळ गेल्यासारखं वाटेल. आणि म्हणून घरापर्यंत जाऊन काम करा, बूथ कमिट्यात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना गतिमान करा आणि आपण ठामपणाने मतदारांना बानुगडे पाटील साहेबांचं जे भाषण आहे त्यातले मुद्दे समजावून सांगितलं तर माणसं जोरात बटन दाबतील आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव करतील आणि मशालीला या मतदारसंघात निवडून देतील. ते काम आपण सगळ्यांनी करावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद सन्माननीय आमदार जयंतराव पाटील साहेबांचं मार्गदर्शन अत्यंत मोलाचं. महाविकास आघाडीच्या आजच्या मेळाव्याचे आभार व्यक्त करतायत मान्य प्रदीप माने पाटील, सरपंच परिषद पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख.
सांगलीचे भावी खासदार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांच्या प्रचारात उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे संकटमोचक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमचे आधारस्तंभ आदरणीय जयंत पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले पदवीधर मतदारसंघात निवडून आलेले कर्तव्यदक्ष आमदार अरुणांना लाड, तासगाव कवठे महांकाळच्या कर्तव्यदक्ष आमदार सुमनताई आराबा पाटील, अनिताताई सगरे.